गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि. गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि. गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने. गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे. गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने. गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे. गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसदाराध्याय. गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय.
मी सुनील रघुनाथ चौकेकर आणि आमचे बंधू अनिल रघुनाथ चौकेकर तसेच संदीप रघुनाथ चौकेकर, आमची ही चौकेकर फॅमिली आमच्या घरी याही वर्षी गणपतीचे आगमन झालेले आहे आणि आज गणपतीचा नववा दिवस आहे. तर या गणपती सणानिमित्त सर्व सिंधुदुर्गवासियांना खूप खूप शुभेच्छा.
गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.